आले ते सर्व विद्यार्थी. खरं तर उद्घाटक म्हणून मला निमंत्रित केलं होतं, पण वेळेमध्ये बाहेर पडता पडता अशी व्ही आय पी येत राहिली की तुमच्याकडे येऊच नये अशा प्रकारची कदाचित योजना आजची नियतीने आखलेली होती. मग त्यामध्ये संस्थेचे अध्यक्ष असतील, सचिव असतील, त्यांना मार्गी लावता लावता शेवटी प्रांत आले आणि प्रांतांना मात्र मला वेळ द्यावाच लागला, त्यामुळे थोडासा उशीर झाला. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि असं नेहमीच होतं, असं नेहमीच होतं, कारण की प्राचार्य म्हटल्यानंतर काही प्रोफेशनल पझल्स नेहमी सोडवावे लागतात आणि त्या कोड्यांमध्ये गुंतून राहिलं की बऱ्याच वेळेला समोर दिसणारी उत्तर सुद्धा दिसेनाशी होत राहतात. आणि म्हणून असं नेहमीच होतं की मेरे जागने से पहले हाय रे मेरी किस्मत सो जाती है, मेरे जागने से पहले हाय रे मेरी किस्मत सो जाती है, मैं देर कभी करता नहीं देर हो जाती है. आपले व्याख्याते ऐकायला मिळालं, असं वाटलं आणि त्यांच्या गळ्यातल्या आपल्या गळ्यामध्ये घ्यावं असा आजच्या व्याख्यात्यांना या ठिकाणी लाभलेला आहे. त्यांना मी बऱ्याचदा ऐकलेलं आहे आणि आमची सर्व प्राचार्यांची टीम कायम त्यांची शिफारस अनेक महाविद्यालयांना करत असते. आज पुन्हा एकदा त्यांना ऐकण्याचा योग आला. त्यांच्याविषयी एवढंच सांगेन की सर आपके आने से आशाएं बढ़ जाती है, सर आपके आने से आशाएं बढ़ जाती है, शायद आप जहां हो वहां रौनक बढ़ जाती है. आपके आने से आशाएं बढ़ जाती है, आप जहां होंगे वहां रौनक बढ़ जाती है. वो आपका ही हुनर था, वो आपका ही हुनर था और आपकी जबानी थी. जहां हो आप जहां आप होंगे वहां आवाजों की महफिल सज जाती है. अशी एक सुंदर महफिल आपल्याला त्यांनी सांगता सांगता करमणुकीच्या माध्यमातून, नकलांच्या माध्यमातून त्यांनी शेवटी आपल्याला माणूस बनूया, खेळता खेळता माणूस बनूया हे शिकवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. बरं, हा प्रश्न आपल्याला पडला का कधी की खरंच आपण माणूस नाहीये ना, आता आपल्याला माणूस बनायचंय? आपण माणसंच आहोत, लक्षात घ्या. इतर प्राण्यांचे आवाज पाहिले तर ज्यांचे आवाज ऐकले त्या प्राण्यांसारखे आपण नाही. आपण माणूस म्हणून जन्माला घेतलाय, जन्म घेतलाय, आपण माणूसच आहोत. परंतु आपलं वागणं मात्र थोडं माणुसकीच्या पलीकडे गेलेलं आहे आणि म्हणून आपल्या डोळ्यामध्ये झणझणीत अंजन घालण्याचं जे काम आहे ते वेगळ्या स्वरूपामध्ये सरांनी या ठिकाणी आपल्याला केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. साधारणतः आपण म्हणतो की या व्याख्यानातून आपल्याला काय घेता येईल, एक दृष्टी देण्याचा प्रयत्न, कारण व्याख्यानमालाच त्यासाठी आहे. डॉक्टर बाबासाहेब जयकर आपल्या विद्यापीठाचे पहिले कुलगुरू, त्यांच्या नावाने ही व्याख्यानमाला सुरू झाली. तो उद्देशच आहे की फार मोठं विचारधन लुटावं विद्यार्थ्यांनी, कारण आजकाल नव्या विद्यार्थ्यांना जी गरज आहे ती नव्या विचारांची गरज आहे. जे विचार या समाजाला पुढे घेऊन जातील आणि त्यांना माणूस म्हणून जगण्यासाठी फार उपयोगी पडतील. आणि विचारधनाची लूट करण्यासाठी वेगवेगळे व्याख्याते या व्याख्यानमाले येणार आणि तुम्हाला माणूस कसं बनायचं याचा मंत्र त्या ठिकाणी देत राहणार. आणि मग माणूस बनत असताना तुम्हाला कुठेतरी संस्कृतीशी जोडण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि संस्कृतीमध्ये एक कृती नावाचा शब्द लपलेला आहे. आणि म्हणून माणूस बनण्यासाठी आवश्यक असणारी कृती, ज्याला आपण संस्कृती म्हणतो, ही संस्कृती तुमच्यामध्ये वृद्धिंगत व्हावी या दृष्टिकोनातून वेगवेगळे संस्कार जे आहेत ते व्यासपीठावर तुम्हाला केले जात राहणार आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणजे तुम्हाला एक प्रकारची जीवनदृष्टी मिळणार आहे. आता थोरात सर नाहीयेत, त्यांना आवडलं असतं उदाहरण, कारण श्रीकृष्णाचं उदाहरण त्यांना नेहमी आवडतं. श्रीकृष्णाने ज्या वेळेला अर्जुनाला सांगितलं की माझं विश्वरूप तुला मी दाखवणार आहे आणि बघ हे माझं विश्वरूप, परंतु अर्जुनाने पाहिलं पण त्याला श्रीकृष्णाचं विश्वरूप दिसलंच नाही. भर रणांगणावर रणांगणावरती विश्वरूप दाखवून सुद्धा अर्जुनाला वाटलं की विश्वरूप मला दिसतच नाहीये. तेव्हा श्रीकृष्णाच्या लक्षात आलं की विश्वरूप कोणालाही दाखवत नाही, हे माझं विश्वरूप कोणालाही दिसत नाही, मी याला दाखवतोय परंतु हा म्हणतोय मला दिसत नाही, याचा अर्थ याच्याकडे विश्वरूप पाहण्याची दृष्टी नाहीये. आणि म्हणून अर्जुन म्हटला की सगळ्यात पहिल्यांदा मला विश्वरूप दाखवण्यासाठी, ऐकण्या पाहण्यासाठी दृष्टी दे, तेव्हा मला ते दिसेल. आणि म्हणून ती दृष्टी जी आहे ती गीतेतून, गीतेच्या तत्वज्ञानातून अर्जुनाला दिली. त्यावेळेला श्रीकृष्णाचं शेवटच्या अध्यायामध्ये विश्वरूप हे अर्जुनाला दिसलं. हे जे विश्वरूप आहे ते थोडंसं बाजूला आपण टाकूया. आपला समाजरूप आपण जर पाहायचा असेल तर एक दृष्टी तुम्हाला मिळणं फार गरजेचं आहे. आणि ही दृष्टी जी आहे ती आजच्या व्याख्यात्याच्या विचारातून तुम्हाला या ठिकाणी मिळाली असं मला या ठिकाणी वाटतं. तुम्ही कॉलेज करताल, मोठे होताल, शिकताल, कोण यशस्वी होताल, कदाचित यशापासून कोण दूरही जाताल, पण मला खात्री आहे की ह्या माझ्या महाविद्यालयामध्ये किती मोठा विद्यार्थी झाला तर त्याला जो सन्मान या ठिकाणी मिळणार आहे आणि जो यशातून दूर जर राहिला त्याला मिळणारा सन्मान याच्यामध्ये कोणताही फरक पडणार नाही. सर्वांनीच या माणूस बनण्याच्या प्रक्रियेमध्ये सारखा प्रवास या ठिकाणी करायचा आहे. कोण मोठा आणि छोटा हा भेद या ठिकाणी निश्चित असणार नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बऱ्याच देवस्थानांची इथे फार मोठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. अशाच एकदा शिर्डीचा किस्सा या ठिकाणी आठवला. शिर्डीला एक अतिशय श्रीमंत माणूस जो असतो आपल्या फॅमिलीसह साईबाबाचं दर्शन घेण्यासाठी शिर्डीला आपल्या गाडीतून जातो आणि त्या ठिकाणी पार्किंगमध्ये गाडी लावत असताना समोर एक झाड असतं, झाडाची छोटीशी सावली असते आणि अतिशय कळकट अशा प्रकारचा माणूस अगदी शांतपणे घोरत त्या ठिकाणी झोपलेला असतो. भर दुपारची वेळ असते. श्रीमंत माणूस त्या ठिकाणी गाडी पार करतो, त्या झोपलेल्या माणसाकडे पाहतो आणि तो पुन्हा एकदा साईबाबाचं दर्शन घेण्यासाठी लाईनला लागतो. समाधीजवळ जातो, माथा टेकवायच्याच वेळेला तो कळकटलेला झाडाखाली झोपलेला माणूस जो आहे त्या ठिकाणी त्याला दिसतो. साधी नजर टाकतो, तोही पाया पडतो, हाही पाया पडतो आणि दोघे आपापल्या परीने साईबाबांना काहीतरी मागण्याचा प्रयत्न करतात. त्या ठिकाणी श्रीमंत जो माणूस आहे त्या शेजारच्या माणसाला पाहतो आणि म्हणतो की देवा मला इतकी संपत्ती दिली, इतकी संपत्ती दिली, पण माणूस म्हणून आवश्यक असणारी जी झोप आहे ती झोप मला दिली नाही, म्हणून मला ह्या माणसासारखी झोप दे. आणि तो गरीब माणूस आहे म्हणतो की देवा मला झोप दिली परंतु मला श्रीमंत काही बनवलं नाही, तर या शेजारच्या माणसासारखी मला श्रीमंती दे. म्हणजे माणसाकडे दृष्टी कशी आहे त्याच्यावर आपल्या मागण्या, आपले विचार फार मोठे अवलंबून असतात. आणि हे तुमचं संस्कारक्षम वय आहे. या संस्कारक्षम वयामध्ये जर तुम्ही जितकं ऐकताल, जितकं तुम्ही वाचताल, जेवढे विचार तुम्ही आपल्या संग्रही ठेवताल, तेवढी तुमची कृती, त्यालाच संस्कृती असं म्हटलं, ती.